तुमचा जन्म शुक्रवारी झालाय का? मग तुम्हाला देवीची उपासना करण्यासाठी अनेकांनी नक्कीच सांगितलं असेल. शुक्रवारी जन्मलेल्यांचं भाग्य, त्यांची नाती, त्यांचं वैभव आणि त्यांचं सौंदर्य हे अगदी विलक्षण असतं. तुम्हाला असं नेहमी वाटतं का की लोक सहज तुमच्याकडे ओढले जात आहेत असं? की तुम्ही जिथे जाता तिथे लक्ष वेधून घेतात? सौंदर्य, संगीत, कला, फॅशन, नृत्य, चित्रकला, अभिनय, अलंकार, सजावट या सगळ्या गोष्टी तुम्हाला आवडतात का? शुक्रग्रहाचा प्रभाव तुमच्या जन्मवेळी तुमच्यावर असल्यामुळे हे सगळं घडतंय आणि म्हणूनच तुमचं आयुष्य इतरांपेक्षा चमकदार, आकर्षक, विलासमय, पण कधी कधी गुंतागुंतीचं आणि मोहजालात अडकणारं आहे. शुक्रग्रह प्रेम, ऐश्वर्य, विलास, संबंध, विवाह, स्त्री सौंदर्य, दागिने, वस्त्र, गंध, संगीत, गोडवा, भौतिक सुख यांचा कारक आहे. म्हणूनच शुक्रवारी जन्मलेले लोक नेहमी आकर्षक असतात. कधी लुक्स, कधी बोलणं, कधी हसणं, तर कधी विचार. हे लोक जिथे असतात तिथे वातावरण हलकं फुलकं, मजेशीर आणि रंगीबेरंगी बनतं. पण इथे सावधगिरी हवी, कारण जसा शुक्र भरभराट देतो तसाच तो भौतिक सुखात अडकवून आत्मिक शांतता हिरावून घेतो. मग या लोकांचं मन चंचल होतं, सतत नवीन नात्यांचा, अनुभवांचा शोध घेत राहतं आणि कधी कधी फसवणूक, व्यसन, वासना, भ्रम या गोष्टी तुमच्या आयुष्यात येतात. तुमची कधी प्रेमात, नात्यात किंवा पैशांच्या बाबतीत फसवणूक झाली आहे का? मित्रांनी फसवलंय? तुमचं सौंदर्य, तुमचं गोड बोलणं वापरून कोणी त्याचा फायदा घेतलाय? मग हे सगळं शुक्राच्या अशुभ प्रभावाचं लक्षण आहे. म्हणूनच शुक्रवारी जन्मलेल्यांनी नात्यांमध्ये शुद्धता, पारदर्शकता, प्रामाणिकपणा ठेवणं फार गरजेचं आहे. कामात देखील सौंदर्य, कला, fashion designing, acting, singing, makeup, event management, home decor, पर्यटन या क्षेत्रात हे लोक चमकू शकतात, कारण इथे शुक्र त्यांना भरभरून ताकद देतो. शुक्रग्रह त्वचा, प्रजनन संस्था, गुप्तेंद्रिया, हार्मोन्स यांचा कारक आहे. म्हणून शुक्रवारी जन्मलेल्यांना कधीकधी त्वचेसंबंधी विकार, मूत्रपिंडाशी संबंधित त्रास, हार्मोनल अडचणी, गुप्तरोग यांचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे आरोग्याकडे विशेष लक्ष देणं अत्यावश्यक आहे. गोड पदार्थ कमी खाणं, अतिभौतिक आकर्षणांपासून सावध राहणं आणि संयमित जीवनशैली ठेवणं हे गुरुमंत्र आहे. शुक्रवारी जन्मलेल्यांनी शुक्रदेवतेची विशेष पूजा करावी. ओम द्रां द्रीं द्रौं सहद शुक्राय नमः हा बीजमंत्र एकशे आठ वेळा जपावा. शिवाय शुक्रवारी पांढरे वस्त्र, दुधापासून बनलेले पदार्थ, चांदीची वस्तू, सौंदर्य प्रसाधन या वस्तूंचं दान करावं. गरीब स्त्रियांची सेवा करावी, अपंग महिलांना मदत करावी. यातून शुक्रदेव प्रसन्न होतात.
मंदिरात कमळाचं फूल वाहिलं तर त्याचाही तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. विवाहात अडथळे येत असतील, प्रेमसंबंधात गोंधळ होत असेल तर शुक्रवारी देवी लक्ष्मीची उपासना करावी. खास करून कात्यायनी देवीचं स्मरण केलं तर तुम्हाला उत्तम फळ मिळू शकतं. शुक्रवारी जन्मलेल्यांचं नशीब अत्यंत संपन्न असतं असं म्हटलं जातं. पण जर तुम्ही त्याचा गैरवापर केला तर तुम्ही अडचणीतही येऊ शकतात आणि मग तुम्हाला आयुष्यात अशांती, दुःख, तुटलेली नाती, आर्थिक नुकसान या समस्यांना सामोरं जावं लागेल. म्हणून तुम्ही शुद्ध नातेसंबंध, प्रामाणिक व्यवहार, संयमी जीवनशैली यांना अंगीकारलं पाहिजे. तुमचं प्रेम टिकत नसेल, मैत्रीत फसवणूक होत असेल, पैसा मिळत असेल पण साठत नसेल तर आजपासून शुक्रग्रहाच्या उपायांचा अवलंब करा. देवी लक्ष्मीची आराधना करा. शुक्रवारी दही भाताचं दान करा. पांढऱ्या रंगाचे वस्त्र जास्तीत जास्त वापरा. सौंदर्यासाठी खर्च करताना संयम ठेवा. नात्यांमध्ये मनापासून प्रेम करा. बघा कसं नशिबाचं चक्र बदलतं ते. शुक्रवारी जन्म म्हणजे साक्षात सौंदर्य, प्रेम, ऐश्वर यांचं वरदान. पण त्याच वेळी एक मोठी जबाबदारी आहे. जोपर्यंत तुम्ही शुद्ध आचरण पाळता तोपर्यंत नशिबाची साथ तुमच्याशी आहे. पण एकदा का मोह, असत्य, अतिलोभ यांचं आकर्षण वाढलं तर आयुष्य गडबडून जाऊ शकतं. म्हणून नेहमी सावध राहा. आणि तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुमचा प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. शुक्रवारी जन्मलेल्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.